Zende Academyच्या शैक्षणिक व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आपण इयत्ता पहिली मराठी माध्यम गणित विषय हा शिकणार आहोत. पान नंबर 5वर सगळ्यात वरच्या बाजूला एक आणि अनेक असे दोन शब्द दिलेले आहेत. तर एक च्या शेजारी एक पुस्तक दिलेलं आहे आणि त्याच्या बाजूला अनेक हा शब्द जो दिलेला आहे त्याच्या तिथे तुम्हाला अनेक पुस्तकं दिलेले आहेत. तर ह्यावरून आपल्याला असं कळलंच असेल तर जास्त असतील तर अनेक असतात आणि एकमेव असेल तर एक. तर इथे यासाठी आपण काही चित्राच्या माध्यमातून हे एक आणि अनेक याबद्दल माहिती मिळवूया. तर इथे जे चित्र दिलेले आहे त्या चित्रामध्ये ब्रश दाखवलेले आहेत. चित्र काढताना तुम्ही तर या चित्रामध्ये ब्रश, तर पहिल्या चित्रामध्ये एक ब्रश दिलेला आहे आणि दुसऱ्यामध्ये अनेक ब्रश दिलेले आहेत. तर इथं प्रश्न विचारलेला आहे,
एका वस्तूभोवती अंडाकार गोल कर.
तर इथे एक ब्रश कुठं आहे? पहिल्या चित्रामध्ये, आणि दुसऱ्या चित्रामध्ये अनेक ब्रश आहेत. म्हणून पहिलं जे चित्र आहे एक ब्रशचं त्याला गोलाकार करावं लागेल, म्हणून तो गोलाकार अशा प्रकारे करता येईल. दुसऱ्या चित्रामध्ये तुम्हाला चेंडू दिलेले आहेत. इथे गोलाकार चेंडू आहेत किंवा गोट्या म्हणा इथे. तर इथे पहिल्या चित्रामध्ये पहिल्या बाजूला तुम्हाला अनेक चेंडू दिलेले आहेत आणि दुसऱ्या बाजूला एकमेव चेंडू दिलेला आहे. तर प्रश्न असा आहे,
अनेक वस्तूंभोवती अंडाकार गोल कर.
तर अनेक वस्तू कुठं आहेत? बरोबर पहिल्या बाजूला. मग इथे हा गोलाकार अशा प्रकारे करावा लागेल. आता ह्या चित्रामध्ये बघा, इथे पहिल्या चित्रामध्ये एक फूल दिलेलं आहे आणि दुसऱ्या चित्रामध्ये अनेक फुलं दिलेले आहेत. तर तुम्हाला प्रश्न असा आहे, एका वस्तूभोवती
अंडाकार गोल कर.
तर एक वस्तू कुठं आहे? पहिल्या चित्रामध्ये. तर त्याला गोलाकार असा करावा लागेल. पुढच्या चित्रामध्ये भोवरे जे तुम्ही खेळताना दोरी लावून, पहिल्या चित्रामध्ये अनेक भोवरे दाखवलेले आहेत, दुसऱ्या चित्रामध्ये एकच भोवरा. म्हणजे इथे पहिल्या चित्रात अनेक वस्तू आहेत, दुसऱ्या चित्रामध्ये एकच वस्तू आहे. तर प्रश्न असा आहे, अनेक वस्तूभोवती गोलाकार कर. तर इथे अनेक कुठं आहे? बरोबर पहिल्या चित्रामध्ये. तर तुम्हाला त्याच्याभोवती असा गोलाकार करावा लागेल. Zende Academyच्या शैक्षणिक व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबण्यासाठी विसरू नका. तुमच्या काही सूचना असतील तर Zende Academyला जरूर कळवा. धन्यवाद.